फळबाग फुलबागसाठी स्पेशली डिझाईन केलेला हा raiser, adjustable raiser the Agrineer. महाराष्ट्रात कुठेच आपल्याला हा दिसणार नाही असा हा रेझर आपण आपल्या शेतकरी वर्गासाठी डिझाईन केलेला आहे. तुम्ही बघू शकता की आता एवढ्या एवढ्या तीन सऱ्या पाडलेल्या आपण बघू शकता, एक, दोन आणि ही तिसरी, आणि हा बघा चौथी सरीकडे हा गेलेला आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आपलं हे समजा हे आंब्याचं झाडमध्ये आहे आणि ह्या ह्या कडेकडेने तुम्ही बघू शकता की आता सर्कल गोल तयार केलेला आहे. आपण बघू शकता की असा फळबाग फुलबागासाठी चांगल्या प्रकारे हा काम करतोय आपला हा adjustable रेझर. समजा इथं समजा मी झाडाच्या ह्या मध्ये असं उभा आहे, हे मध्ये झाड समजा, आणि ह्या कडन असा सर्कल मारलेला आहे. आळी करण्यासाठी स्पेशली डिझाईन केलेला ॲग्रीनीरचा adjustable fiber raiser. तुम्ही बघू शकता की पुढे आपला रोटर वर्क करतोय आणि मागं आपला हा जो रेझर आहे तो फायबर रेझर adjustable आपल्याला हवा तसा आपण ॲडजस्ट करू शकतो. आळी करण्यासाठी जे म्हणजे आपल्या आंब्याची बाग आहे, पेरूची बाग आहे, स्पेशली त्यांच्यासाठी हा रेझर अतिशय चांगला आहे. बेड करण्यासाठी सुद्धा स्पेशली हा काम करू शकतो. तुम्ही बघू शकता की अँगल सुद्धा, डिंबा सुद्धा कसा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे पाणी ह्या पण सुद्धा जाऊ शकतं. फळबाग फुलबागसाठी स्पेशली डिझाईन केलेला हा raiser, adjustable raiser the Agrineer. महाराष्ट्रात कुठेच आपल्याला हा दिसणार नाही असा हा रेझर आपण आपल्या शेतकरी वर्गासाठी डिझाईन केलेला आहे. तुम्ही बघू शकता की आता एवढ्या एवढ्या तीन सऱ्या पाडलेल्या आपण बघू शकता, एक, दोन आणि ही तिसरी, आणि हा बघा चौथी सरीकडे हा गेलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हाच तो रेझर आहे. तुम्ही बघू शकता की adjustable fiber रेझर शेतकऱ्यांसाठी आपण डिझाईन केला, फळबाग फुलबागासाठी खास चालणारा हा adjustable रेझर तुम्ही बघू शकता फायबरमध्ये स्पेशल डिझाईन केला आहे. हा जो टी पॉईंट आहे हा पूर्ण मेटलमध्ये आहे आणि तुम्ही बघू शकता का फायबरमध्ये डिझाईन केला. हा जर रेझर आहे तुम्हाला जर खरेदी करायचा असेल तर तुम्हाला मी स्क्रीनवर जो नंबर देतोय त्यावर नक्की तुम्ही कॉन्टॅक्ट करा. हा जो नंबर आहे तो आपल्या कॉल सेंटरशी कनेक्ट होतो. त्यानंतर तुम्हाला याबद्दलची पूर्ण माहिती मिळून जाते. त्यानंतर कसा परचेस करावा, कसा येतो, ट्रान्सपोर्टने येतो, ही सर्व माहिती आपल्या कॉल सेंटरवर मिळून जाईल. स्क्रीनवर जो नंबर येतोय त्यावर कॉन्टॅक्ट करून आपण हा रेझर खरेदी करू शकता. पाहिजे असा हा आपल्याला वर्क करून तुम्ही कसं वर्क करताय ते तर तुम्ही बघितलंच. तर अशा प्रकारे हा रेझर खरेदी करण्यासाठी नक्की कॉन्टॅक्ट करा आणि अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओसोबत. जय जवान, जय किसान.